नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्या महाराष्ट्र कारागृह विभागातील जे नवनियुक्त पोलीस कॉन्स्टेबल आहे तर यांना पायाभूत प्रशिक्षणासाठी पुणे या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. बघा, त्यांना एकवीस एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी त्यांना त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आपलं जे प्रशिक्षण केंद्र आहे कारागृह विभागाचं, दौलतराव जाधव तुरुंग अधिकारी प्रशिक्षण कार्यालय पुणे, अगदी येरवडा जेलच्या समोर हे प्रशिक्षण कार्यालय आहे. तर या ठिकाणी आपल्याला उपस्थित राहायचं आहे. बघा, कोणकोणत्या डिव्हिजनच्या विद्यार्थ्यांना बोलवले आहे हो, तर या ठिकाणी पुणे आणि नागपूर, पहिलं कोणतं तुमचं पुणे आणि दुसरं नागपूर या डिव्हिजनच्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षणासाठी बोलवलेलं आहे. बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल, या ठिकाणी आजच्या दिनांकामध्ये त्यांनी पत्रक प्रसिद्ध केलेलं आहे. बघा, दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी पत्रक प्रसिद्ध केलेलं आहे. बघा, प्रति माननीय कारागृह उपमहानिरीक्षक पश्चिम विभाग येरवडा पुणे. पश्चिम विभाग म्हणजेच काय तुमचं पुणे डिव्हिजन. कोणतं पश्चिम विभाग म्हणजेच काय तुमचं पुणे डिव्हिजन. आणि त्याच्यानंतर परत प्रति दिलेला आहे दुसऱ्या क्रमांकाला माननीय कारागृह उपमहानिरीक्षक पूर्व विभाग नागपूर. पूर्व विभाग नागपूर. पूर्व विभाग म्हणजेच काय नागपूर. नागपूरला काय म्हटलं जाते पूर्व विभाग असं म्हटलं जाते. विषय काय दिलेला आहे बघा, नवनियुक्त रक्षक संवर्गीय कर्मचाऱ्यांचे नियुक्तीनंतरचे पायाभूत प्रशिक्षणाबाबत. बघा, यांच्या ज्या विद्यार्थ्यांच्या नियुक्त्या झालेल्या आहे तर या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पायाभूत प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलेले आहे. बघा, आता नियुक्त्या बघा, छत्रपती संभाजीनगर यांच्या पण आता नियुक्त्या अंतिम टप्प्यात आलेल्या आहे, त्यांचे मेडिकल चालू आहे. त्याच्यानंतर तुमचं बाकी आहे फक्त कोणतं मग आता मुंबई डिव्हिजन. मुंबई डिव्हिजन या विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी मुंबई डिव्हिजन अंतर्गत निवडलेले आहे तर या विद्यार्थ्यांनासुद्धा लवकरच बोलवणार आहे.
बघा, या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो खूप महत्त्वाचा, तो म्हटलं म्हणजे असा की आता हे पुणे डिव्हिजनचे विद्यार्थी आणि नागपूर डिव्हिजनचे विद्यार्थी या दोन्ही डिव्हिजनचे विद्यार्थी त्या ठिकाणी बोलवले जाणार आहे. मग आता बोलवले जाणार आहे ही गोष्ट बरोबर आहे. मग आता हे ट्रेनिंग चालू होईल त्यांचं, मग ट्रेनिंग सेंटर ही तिथली जे ट्रेनिंग प्रशिक्षणाची जे कॅपॅसिटी आहे, ट्रेनिंगची जे कॅपॅसिटी आहे ते दोनशेपर्यंत आहे. जास्तीत जास्त सव्वा दोनशेपर्यंत त्या ठिकाणी विद्यार्थी हे प्रशिक्षण घेत असतात. मग बाकीच्या विद्यार्थ्यांचं काय? तर घाबरून जाण्यासारखं याच्यामध्ये काहीच नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला नियुक्ती हे मिळणार आहे. शक्यतो तुम्हाला महाराष्ट्र पोलीस यांचं जे प्रशिक्षण असतं यांच्याबरोबर पाठवलं जाण्याची शक्यता आहे. नाही जरी पाठवलं तरी तुम्हाला डायरेक्ट नियुक्त्या देतील आणि तुमच्या ड्युट्या ह्या लावल्या जातील. म्हणून घाबरण्यासारखं याच्यामध्ये काहीही नाही आहे. बघा, याच्यामध्ये साहित्य दिलेलं आहे. सोबत पायाभूत प्रशिक्षणासाठी तुम्ही सोबत काय काय घेऊन जाल, तर बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. बघा, आता भरपूर असं दिलेलं आहे त्या ठिकाणी. तर या ठिकाणी ही एक अपडेट होती की या विद्यार्थ्यांना पायाभूत प्रशिक्षणासाठी हजर राहायचं आहे. कोणत्या विद्यार्थ्यांना, कोणते सिलेक्ट झालेले विद्यार्थी, पुणे डिव्हिजनचे आणि नागपूर डिव्हिजनचे. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.